महानगराच्या परिसरामध्ये विकास करावा ही भूमिका आणि हे काम सुरू असताना मुंबईच्या परिसरामध्ये जमीन अधिग्रहण करण्याचं आणि त्या ठिकाणी जमीन विकसित ही न्याय देण्याची भूमिका ही ऐरणीवर आली.
अरे, हा कुठे गेला?
दिबा पाटील साहेब हे एक लोकनेते आणि त्या नेतृत्वाने दिबा पाटील साहेबांनी काय केलं तर तिथल्या भूमिपुत्रांच्या न्यायासाठी, हक्कासाठी ते लढले आणि त्यांच्या नेतृत्वात आंदोलन उभं राहिलं. त्यांचं आंदोलन प्रसंगी काँग्रेसच्या विरोधात असेल, मात्र ते काँग्रेसच्या विरोधात नाही तर भूमिपुत्रांच्या ज्या मागण्या आहेत त्या अनुषंगानं होतं. काँग्रेसच्या ध्येय धोरणाविरोधातही नव्हतं. विकास झाला पाहिजे, मात्र भूमिपुत्रांचं काय, यासाठी त्यांनी एक दीर्घ आंदोलन चालवलं, भूमिपुत्रांना न्याय दिला. 12.5% विकसित जमिनीचा हिस्सा ही त्यांचीच देण. भूमिपुत्रांच्या सर्व अधिकारांचं संवर्धन, संरक्षण आणि त्यांचा लढा हा लढणं ही दिबा पाटील साहेबांची एक फार मोठी एक योगदान आहे, अनन्यसाधारण योगदान आहे. आणि त्या माध्यमातून अनेक वेळा ते आमदार झाले, 5 वेळा आमदार झाले, 2 वेळेस ते खासदारी झाले आणि त्यांनी एकंदरीत त्या ठिकाणी भूमिपुत्रांचा स्वाभिमान जो त्या ठिकाणी त्यांनी जागृत ठेवला आणि जो लढा पुकारला. आज मुंबई विकसित होत असताना बृहन्मुंबईच्या सोबत आजूबाजूचा मुंबईचा सगळा परिसर हा विकसित होत असताना आज या सर्व लढ्याचं स्मरण राहिलं पाहिजे आणि त्याचं भूमिपुत्राचं नाव जे आहे या सगळ्या लढ्याला दिलं गेलं पाहिजे, ही असणारी एकंदरीत भावना आणि भूमिका आहे. ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी, ज्या संघटनेनी, ज्या आंदोलनांनी त्या भागातल्या चळवळीला, लोकांना, जनसामान्यांना, संविधानाला न्याय देण्याची भूमिका ही घेतली, असं एक व्यक्तिमत्व, असाधारण व्यक्तिमत्व हे दिबा पाटील साहेब आहे. आणि नवी मुंबईचा जो विमानतळ आहे या विमानतळाच्या एकंदरीत पायाभरणीमध्ये तिथल्या भूमिपुत्रांचं असणारं जे योगदान आहे ते योगदानालाही अभिवादन आपल्याला कुठेतरी करावं लागेल. नवी मुंबई असेल, पनवेलचा परिसर असेल, JNPT असेल, हे सर्व विकसित होत आहे. मात्र हे विकसित होत असताना ते कोणाच्या जमिनीवर झालं, इथला माणूस कोण होता, इथला भूमिपुत्र कोण होता, हे कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आणि अर्थात राज्य स्तरावरही हे अधोरेखित झालं पाहिजे. हे नाव कोरल्या गेलं पाहिजे भूमिपुत्रांचं. म्हणून नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे ही काँग्रेस पक्षाची असणारी आमची अधिकृत भूमिका आहे, नव्हे तर आग्रही भूमिका आहे. आणि या आग्रही भूमिकेच्या अनुषंगानं वारंवार आम्ही ही मागणी केली आहे. या मागणीला आमचा केवळ पाठिंबा नव्हे तर या मागणीसाठी आम्ही हवं ते करायला देखील तयार आहोत. तेव्हा या संपूर्ण पार्श्वभूमीची जी दुसरी बाजू आहे की भाजपला देवेंद्र फडणवीसांना आणि नरेंद्र मोदींना दिबा पाटील साहेबांचं नाव हे द्यायचंच नाहीये. महात्मा गांधींचं नाव एकीकडे दिलेलं नाव काढलं जात आहे देश पातळीवर, तसंच आज लोकांच्या मनात असणारं दिबा पाटील साहेबांचं नाव हे देण्यामध्ये ते कुठेतरी कमी पडत आहे. एकीकडे काढलं जात आहे, दुसरीकडे दिल्या जात नाही. हा जो भारतीय जनता पक्षाचा जो एकदम कुटील डाव आहे, त्यांचा हा जो कावा आहे, हा आपल्याला सगळ्यांना लक्षात घेतला पाहिजे. आपले मुख्यमंत्री हे फार गोड गोड बोलतात, मात्र त्यांचा हा कावा आहे की त्यांना दिबा पाटील साहेबांचं नाव हे द्यायचं नाही. देवेंद्र फडणवीस कावा न कळे ब्रह्मदेवा अशा आविर्भावात ते वावरतात, मात्र हा त्यांचा आविर्भाव आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावंच लागेल. आणि देवेंद्र फडणवीसांचं कारस्थान काय आहे, तर ते NM airport अशा अनुषंगानं या एअरपोर्टचं ब्रँडिंग करायला लागलेलं आहे. जे विमानतळ जे झालेलं आहे, ज्यांना दिबा पाटील साहेबांचं विमानतळ आम्ही नावोल्लेख करतोय, या विमानतळाची जी कंपाऊंड वॉल आहे, कंपाऊंड जे घातल्या जाते, ज्याला कुंपण घातल्या जाते, तिथे NM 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 अशा अनुषंगानं त्या सिमेंटवर नावं कोरल्या जात आहेत. जे उद्घाटन झालं, ज्या उद्घाटनामध्ये राष्ट्रीय सेठ अडाणी जे आले आणि तेच भाव खाऊन चालले गेले देशाच्या पंतप्रधानांसोबत, त्या कार्यक्रमाचे ब्रँडिंग हे NM NM नावाने झालं. शेवटी NM कोण आहे? तर NM नवी मुंबईचा, नवी आणि मुंबईचा NM नाही. हा NM म्हणजे कोण? तर नरेंद्र मोदी. एअरपोर्ट हे नाव देण्याचा घाट, हा कुटील डाव, हा देवेंद्र फडणवीसांचा आम्ही साध्य होऊ देणार नाही. या एअरपोर्टला अजिबात कुठल्याच परिस्थितीत आम्ही नरेंद्र मोदींचं नाव देऊ देणार नाही. या एअरपोर्टला दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यावं लागेल. हा सत्याग्रहाची भूमिका ही काँग्रेस पक्षाची आहे. आणि त्या अनुषंगानं आमचे सर्व महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे खासदार यांनी लोकसभेत मागणी केली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये हे औचित्याच्या माध्यमातून किंवा शून्य काळामध्ये ही मागणी लोकसभेमध्ये हे उचलतील. तशाच स्वरूपामध्ये राज्यसभेमध्ये देखील ही मागणी आम्ही केंद्र सरकार पातळीवरही लावून धरणार आहोत. दुसरं, 22 तारखेपासून जे सर्व भूमिपुत्रांच्या अनुषंगाने एकत्रित स्वरूपामध्ये सर्व पक्षीय आणि सर्व संघटनात्मक जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमचा सहभाग राहणार आहे. आणि इथंपर जर हे नाव दिलं नाही तर रस्ता रोकोसारखं थेट विमानतळावर जाऊन नाव देण्याच्या अनुषंगानं नामफलकाच्या अनावरणासारखे आंदोलनात्मक भूमिका ही काँग्रेस पक्ष घेणार आहे. हे आज या निमित्तानं आम्ही सांगत असताना, याचा सुतोवाच करत असताना जे आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलंय. देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलं की दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ. अरे मग देऊ सांगता, तुम्ही देत का नाही? आणि ते सांगतात तसं करत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे गजनी आहेत, जे बोलले ते त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यांनी सांगितलं की दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ, अहो देत का नाही? तर देवेंद्र फडणवीस हे गजनी आहेत, त्याच्यामुळे त्यांनी देतो सांगितल्यावर, दिबा पाटील साहेबांचं नाव देतो सांगितल्यावरही अद्यापपर्यंत देत नाही, तर त्यांना विसर पडलाय का? आणि त्यांना जर विसर पडला असेल तर आम्ही शंखपुष्पी त्यांना बाटली ही आंदोलनाच्या माध्यमातून द्यायची का? याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी द्यावं, ही देखील आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं ही मागणी आहे.
महाविकास आघाडी सरकार असताना हे नाव द्यायला पाहिजे यासाठी मोठं आंदोलन झालं होतं. स्वतः यामध्ये भाजपचे कार्यकर्ते खूप मोठ्या.